एबी फाउंडेशन व आकाशदादा साखला मित्रपरिवार, विक्की बाबा परदेशी मित्रपरिवार यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य आरोग्य तपासणी शिबिर व भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आकाशदादा साखला मित्रपरिवार व विक्की बाबा परदेशी मित्रपरिवार तसेच एबी फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर, त्याचबरोबर विविध आजारांवर मोफत आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी घेण्यात आले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी धुळेकर नागरिक, जनता, रुग्ण यांनी या शिबिराचा लाभ घेतला. प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी देखील मोठा सहभाग या रक्तदान शिबिरामध्ये घेतला. तर या ठिकाणी रक्तदात्यांना बॅग सप्रेम भेट म्हणून वस्तू देण्यात आली, त्याचबरोबर प्रमाणपत्र देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले.
स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने आणि त्या- तो योग साधून एकोणावीस सेवन्टी नाईन्थ इंडिपेंडन्स डेच्या अनुषंगाने ए बी फाउंडेशनतर्फे आकाश जी साकला यांनी जे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, त्याला मी एक सदिच्छा भेट दिली. तर याच्यामध्ये मल्टीपर्पज अशा आजारांवरती त्यांनी ट्रीटमेंट्स डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये दात असेल किंवा ब्लड डोनेशन कॅम्प असेल, जनरल फिजिशियन असेल किंवा कॅन्सर संबंधी तपासणी असेल, अशी अतिशय उपयोगी, म्हणजे सर्वसामान्य व्यक्तींना त्याचा उपयोग होणार आहे. आणि प्रायमरी प्राथमिक स्तरावरती जर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल तर ती व्यक्ती पुढे जाऊन त्याची ट्रीटमेंट घेऊ शकतो. मी त्यांना शुभेच्छा देतो की असंच कार्य त्यांच्या हातून सदोदित घडो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.